नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वागत आहे सरस्वती किचनमध्ये. आज आपण परत एकदा वाळवणाचा उपवासाचाच पदार्थ पाहणार आहोत. याला आपण वरई म्हणू शकता, भगर म्हणू शकता, बार्नयार्ड मिलेट म्हणू शकता. आता इथे मराठी किंवा जसं माझ्या घरात म्हटलं जातं तसं वरईच म्हटलं जातं आणि भगर म्हणतात. तर याच भगरीच्या आज आपण चकल्या बनवणार आहोत. हे सहसा उपवासासाठी वापरल्या जातात. तळून खायला वगैरे खूप छान लागतं, खुसखुशीत बनते, कुरकुरीत बनते. तर ते जे क्रंची बाईट असतं ते खायला खूप छान लागतं आणि तिखट मीठ ॲड केलेलं असल्यामुळे ते कसं त्याच्याने फार लवकर पोट भरतं, एक खमंग अशी भाजणी वाटते त्यात. आता इथे ती बनवायची कशी आपण त्याची सविस्तर कृती पाहूया. आता इथे सगळ्यात सुरुवातीला मी भगर म्हणजेच वरईला स्वच्छ धुवून घेतलं आणि त्याला अर्धा अर्धा तास पाण्यामध्ये भिजत घातले. आता हे भिजत घातलेली वरी आपण जशाल तशी स्वच्छ धुवून 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतली होती. त्यानंतर आपण वरई घेतली 2.5 कप, त्यासाठी आपल्याला 1 कप साबुदाणा घ्यायचा आहे. तुम्ही अर्धा भाग पण घेऊ शकता, पाव भागसुद्धा घेऊ शकता. मी ते 1 कप म्हणून साबुदाणा घेतला होता. तर आता मी याला मुरत घातलेलं नव्हतं, कारण हे आपल्याला इन्स्टंट बनवायचे असतात, म्हणून मग मी साबुदाण्याला अगोदर स्वच्छ धुवून घेतलं. धुवून घेतल्याच्यानंतर त्याला एक 15 मिनटं फक्त पाण्यामध्ये भिजत घातलं आणि नंतर त्याचं पाणी काढून टाकलं. त्यानंतर मी इथे 5 मीडियम साईजचे बटाटे घेतलेले आहेत. त्याला पण एक 3-4 शिट्ट्या कुकरच्या काढून घेतलेल्या आहेत. नंतर त्याची साल काढून त्याला स्वच्छ सोलून घेतलेलं आहे. त्याचबरोबर इथे मी तिखट मीठसुद्धा घेतलेले आहे. आता यात कोणी जर उपवासाला जिरे कोथिंबीर वापरत असेल तर तुम्ही त्याचा वापर करू शकता. बट सहसा माझ्या घरी जिरे कोथिंबीर या सर्व गोष्टींचा म्हणजे खात नाही या सर्व गोष्टी, त्यामुळे मी फक्त इथे तिखट आणि मीठच घातलेलं आहे. किंवा मग तुम्हाला फ्लेवरसाठी किंवा उपवास म्हणून नाही तर आवडीच्या नुसार खायचं असेल तर मग त्यासाठी तुम्ही यामध्ये तीळ वापरू शकता, चिली फ्लेक्स टाकू शकता, तिखटाच्या ऐवजी ठेचा टाकू शकता. हे आता तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही यात बदल करू शकता. आता मी इथे उपवासाची बनवते म्हणून मी इथे तिखट आणि मीठ घातलेले आहे. आता सगळ्यात सुरुवातीला जेवढा आपण वरई घेतलेली आहे म्हणजेच भगर जेवढा घेतलेला आहे त्याचे 3 पट आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आता इथे गोंधळ का उडतो, कारण कसं असतं, जे आपण समजा कधी तांदूळ घेतलेत की गहूसुद्धा घेतले किंवा कोणताही एखादा प्रकार घेतला यातला. तर कसं असतं, जो जुना आहे, समजा एखादं जुनं तांदूळ आहे किंवा जुना गहू आहे, त्यात काय होतं, त्याच्या अन्नामध्ये किंवा त्याच्या शिजवण्याच्या भागामध्ये वाढ होत जाते. समजा आपण अर्धा कपच जुना तांदूळ घेतलेला असेल तर तो शिजल्याच्या नंतर दुप्पट ते तिप्पट होतो. ते जर नवा तांदूळ असेल तर तो चिकट होतो, पण त्याचं प्रमाण तेवढ्याला तेवढंच राहतं. हा त्यातला डिफरन्स आहे. तर आता इथे पण मी 2.5 कप वरई घेतलेली आहे. 2.5 कप वरईला मी 3 पट पाणी घातलेले. त्यामध्ये पाण्याला छान उकळी आल्याच्या नंतर त्यात वरई घातली. वरई टाकल्याच्या नंतर थोडंसं चांगलं शिजू दिलं एक 5 मिनटं. त्यानंतर मी साबुदाणा घातला, परत त्याला 5 मिनटं शिजू दिलेलं आहे. त्याला शिजवल्याच्या नंतर मग आपण यामध्ये तिखट आणि मीठ घातलेलं आहे. तिखट मी 1.5 चमचा घातलेला आहे आणि एक अंदाजा 2.5 चमचा मीठ घातलेलं आहे, 2 ते 2.5 चमचा. आता हे संदव मीठ होतं म्हणून ज्याच्या त्याच्या आवडीप्रमाणे तुम्ही मीठ वापरू शकता. ते मीठ वापरल्याच्या नंतर आपल्याला छान व्यवस्थित शिजवून घ्यायचं. पण इथे गोंधळ असा उडाला होता की शिजवल्याच्या नंतर बरोबर भगर शिजलेला नव्हता. दाबून पाहायचं, एकदम नरम शिजला म्हणजे तो तयार आहे. पण इथे तो शिजलेला नव्हता. जुना भगर असल्यामुळे मला आणखी 2.5 कप पाणी घ्यावं लागलं, म्हणजे टोटल 4 पट मला पाणी लागलं. मग मी परत पाणी गरम करून त्यात ॲड केलं आणि परत त्याला छान शिजवलं, तेव्हा ते व्यवस्थित शिजल्या गेलं. मग याला थोडंसं थंड करून घ्यायचं. थंड केल्याच्यानंतर तुम्ही बटाटे किसून घ्या. आता या ठिकाणी काय होतं, माझं बाळ फार रडत होतं आणि सतवत होतं, म्हणून मी काय केलं, त्याला घाईघाईमध्ये मॅश करून घेतले. मॅश केले तर काय होतं, सोऱ्याने जेव्हा टाकतो तेव्हा ते व्यवस्थित पडत नाही, ते तुटायला लागतात. म्हणून तुम्ही किसून घ्या किंवा मग ब्लेंड करून घ्या, नाहीतर पुरणपात्रातून काढून घ्या. हे तिन्हीपैकी एक वापरू शकता. नंतर आपल्याला ते भगर जो शिजवलेला आहे तो त्यात व्यवस्थितपणे मिक्स करायचा आहे. नंतर तुम्ही सोरा घेऊ शकता. यामध्ये आपल्याला तेल वगैरे पाणी लावायची काही गरज नाही. तुम्ही डायरेक्टली बॅटर टाका आणि छान सोऱ्याने चकल्या पाडा. तुम्हाला जर म्हणजे ज्या ज्या आकारामध्ये हवं असेल तुम्ही ते आकार घेऊ शकता. जर तुम्हाला फक्त रेषे हवे असेल तर तुम्ही रेषे टाकू शकता. तुम्हाला गोल सर्कल राऊंड हवे असेल तर तुम्ही ते टाकू शकता. चकली हवी असेल तर चकलीचे आकार देऊ शकता. हव्या त्या पद्धतीने आकार द्या. याला छानपैकी कडकडीत उन्हात वाळवा. आता इथे मी सावलीतच वाळवलं, कारण सध्याला वातावरण खराब असल्यामुळे ऊन निघत नव्हतं. पण तरी पण मी तुम्हाला इथे तळून दाखवलेली. ही तेवढी फुलली नाही का, कारण याला ऊन दिलं गेलेलं नाही आहे. तुम्ही ऊन दिल्याच्या नंतर हे दुप्पट फुलायला लागेल. इथे पण फुलली आहे, दुप्पटच फुलली आहे ती. आता इथे तुम्ही पाहू शकता एकदम मस्त हातात चुरा होते, एकदम कुरकुरीत अशी झालेली आहे, एकदम क्रंची आहे. आणि त्याचा साबुदाणा पाहू शकता न व्यवस्थित टम्म फुगलेला आहे, तो खूप खुसखुशीत बनलेला आहे आणि चकली कुरकुरीत आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.